नमस्कार, जय महाराष्ट्र. मी दिनेश आयरे. मी आत्ता आज या वसई विरार महानगरपालिका आहे मुख्यालय, या मुख्यालयाच्या ठिकाणी आहे. आणि आपण जर पाहिलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे आमचे पदाधिकारी आहेत सुजित राणे म्हणून, हे गेल्या 6 दिवसापासून वसई विरार महानगरपालिकेच्या मुख्यालयाच्या खाली आंदोलनाला बसलेत. बरं, हे आंदोलन कशासाठी? तर वसई विरारमध्ये या काही परप्रांतीय जे बिल्डर आहेत, हे चाळ माफिया आहेत, यांच्याकडून ज्या काही अनधिकृत चाळी किंवा अनधिकृत बिल्डिंग बांधून आपल्यासारख्या मराठी माणसाची जी फसवणूक केली जाते की एकाला 2 घरं, एकाला एक घर 5 जणांना अशा प्रकारचे जे विकलं जाते, त्या संदर्भामध्ये गेल्या 5-6 दिवसापासून या ठिकाणी बसलेले आहेत. आणि 5-6 दिवसापासून बसल्यानंतर या ठिकाणी कोणताही अधिकारी आत्तापर्यंत भेटायला आलेला नाही आहे. आम्ही वारंवार त्या अधिकाऱ्यांना फोन करतोय आणि अधिकाऱ्यांना सांगतोय की तुम्ही कारवाई करा. जर तुम्ही कारवाई केली तर मला वाटतं अशा प्रकारचं कोणाला आंदोलन करायची काही गरज पडणार नाही आहे. आणि गेले 5 दिवस हे आंदोलन चालू आहे, आजचा 6वा दिवस आहे. परंतु हे होत असताना महानगरपालिकेला जे सुजित राणे आहेत किंवा त्यांची संपूर्ण टीम आहे आणि आम्ही काही पदाधिकारी या ठिकाणी, आमचे संपूर्ण पदाधिकारी, वरिष्ठ पदाधिकारी येऊन गेले, त्यांनी अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की साहेब तुम्ही याच्यावर कारवाई करा आणि कारवाई करून तोही मुलगा उठेल या उपोषणावरून. परंतु अधिकारी इकडे कोणतंही लक्ष देत नाहीयेत आणि लक्ष देत नाहीत याचाच परिणाम नक्की काय झाला आहे हा तुम्हाला मी थोडक्यात सांगणार आहे. मला वाटते कालचा 5वा दिवस होता आणि काल रात्री आम्ही 10-10:30 वाजता सुजित राणे यांचा एक व्हिडिओ पाहिला की सुजित राणे यांना जे नायगावचे काही बिल्डर आहेत, चाळ माफिया, जे सुजित राणे ज्यांच्या विरोधामध्ये किंवा जे अनधिकृत त्यांच्या विरोधामध्ये अनधिकृत बांधकामाच्या विरोधामध्ये आणि महानगरपालिकेचा कर चुकवणे या संदर्भामध्ये सुजित राणे उपोषणाला बसलेत. आणि उपोषणाला बसलेत तर ते जे काही बिल्डर्स आहेत या बिल्डरांकडून या सुजित राणे यांना धमक्या दिल्या जातात. बरं, धमक्या काय दिल्या जातात की तू उठ, तुला मॅनेज करतो, तुला काय जे पाहिजे ते देतो. आणि हे काय देणार, त्यांचे स्वतःचे खायचे वांदे, हे बाहेरून पर राज्यातून येऊन या ठिकाणी येऊन हे पोटं भरायला आलेत आणि हे यांना मॅनेज करायला आलेत. आम्ही इथले स्थानिक भूमिपुत्र आहोत, महाराष्ट्रीयन आहोत, मराठी आहोत आणि आम्हाला त्याचा गर्व आहे. परंतु बाहेरची लोकं येतील आणि आम्हाला धमक्या देतील तर आम्ही ऐकून घेणार नाहीये. तसाच प्रकारे काल रात्री असा घडला की आम्ही 10:30 वाजता सुजित राणे यांचा एक व्हिडिओ पाहिला की सुजित राणे यांच्या जीवाला धोका आहे. तो व्हिडिओ पाहिल्यानंतर आम्ही लाईव्ह पाहिला आणि आम्ही विरारमधले काही अनेक पदाधिकारी होते, नायगावमधले अनेक पदाधिकारी, म्हणजे व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेक लोक या ठिकाणी आले आणि थांबले. प्रकार असा घडला होता की म्हाडामध्ये B5 म्हणून एक बिल्डिंग आहे म्हाडामध्ये, त्या म्हाडा असं पण नावाने बदनामच आहे की त्या म्हाडामध्ये ज्यांनी ज्यांनी ओनरनी रूम घेतलेला आहेत त्या रूम कोण कशा चालवतंय, काय करतंय हे कोणालाही माहीत नाही आहे. परंतु त्या म्हाडामध्ये B5मध्ये एक 12वा 13वा माळा असेल, या माळ्यावर जे नालासोपाऱ्यातले काही बिल्डर होते, या बिल्डरांनी 20 ते 25 लोक आणून ठेवली होती आणि ही 25 लोक आणून ठेवल्यानंतर त्यांना दारू वगैरे आणून दिली. त्याच्यानंतर ही माहिती आम्हाला गुप्त बातमीदाराद्वारे आम्हाला कळली प्रथम. सेकंड थिंग, दुसरा एक माणूस आला, त्याच्याकडून सेम माहिती कळली आणि परत एकदा तिसरा एक व्यक्ती आला जो आमच्या म्हाडामध्ये राहणार आहे की तिथे वारंवार ज्या म्हाडामध्ये लोकच नाही आहेत तिकडे पार्सल किती जाईल जेवण, असा एक प्रकार होता. परंतु त्या म्हाडामध्ये रात्री आम्हाला 11:30 वाजता पुन्हा एकदा कळलं की म्हाडामध्ये जेवण हे बरंच पार्सल जाते. आता जेवण पार्सल जातं ह्याच्यानंतर आम्हाला थोडासा आमची शंका बळावल्यानंतर आम्हाला असं कळलं की त्या लोकांचं प्लॅनिंग असं आहे की रात्री म्हणजे आज मॉर्निंगला सकाळी 2:30 ते 3च्या दरम्यानमध्ये माणसाचे ज्यावेळी झोपेत असतात त्यावेळी जायचं आणि सुजित राणे याला कार्यक्रम करायचा. म्हणजे हे सगळे बिल्डर होते, हे पूर्ण तयारीत होते. असे बिल्डर आले होते, नायगावचे बिल्डर आणि नालासोपाऱ्याचे बिल्डर. हे नालासोपारा राहणारे बिल्डर नायगावमध्ये चाळी बांधतात, परंतु त्या दोन गटामध्येही वादविवाद झाले म्हणून नायगावचे बिल्डर निघून गेले. का तर तो उपोषणाला बसलाय, त्यांचं म्हणणं असं होतं नायगावच्या बिल्डरांचं, तो उपोषणाला बसलाय तर आपल्याला या ठिकाणी आपल्याला काही करायला नको. परंतु जे काही UP बिहारीवाले आहेत, UP बिहारचे काही बिल्डर किंवा परप्रांतीय, हे त्यांनी सुजितचा कार्यक्रम करायचा पक्का ठरवलं म्हणून आम्ही रात्रभर या ठिकाणी आम्ही बसलो होतो. मी स्वतः आणि आमचे रवी पवार असतील, आमचा आशिष सिंग असतील, आम्ही नायगावचे विभागाध्यक्ष आहेत, आम्ही जाऊन स्वतः तिकडे जाऊन पाहिलं. परंतु आम्हाला तसंच असलं, आम्हाला व्हिडिओ आहे आमच्याकडे की त्या ठिकाणी कमीत कमी 20 ते 25 चपलांच्या जोड्या, जर एका घरामध्ये 4 माणसं राहत असतील तर 25 आणि 30 जोड्या आल्या कुठून, की म्हाडाचे आणि म्हाडा किती रूम मोठं बांधतंय हा मोठा प्रश्न आहे. परंतु एवढ्या प्रकारचे जे आम्ही 15 माळ्यापासून मी खाली पहिल्या माळ्यापर्यंत आलो तर मला एक 8व्या माळ्यावर 15व्या माळ्यावर असं बरंच काही दिसलं, त्यामुळे अजून शंका बळावली. अशा प्रकारची ही लोकं जे आहेत उपोषण करताना त्रास देत असतील तर हे कुठेतरी योग्य नाही आहे. त्या ठिकाणच्या वालीवच्या सहाय्यक आयुक्त नीता कोरे, आम्ही काही तिथल्या अधिकाऱ्यांशी बोललो, पण अधिकारी जे आहेत ते दबक्या आवाजामध्ये स्पष्ट बोलतात की साहेब ही बांधकामं जी आहेत ती प्रभाग समिती लेवलवर काही चालू आहेत आणि याला आम्ही काय करणार, कारण सगळ्यांचे हात खराब झालेले आहेत. त्याच्यानंतर काही जी बांधकामं आहेत जी CUCच्या अंतर्गत चालू आहेत, म्हणजे ह्याच्यात ज्यांनी ज्यांनी पैसे खाल्ले ते ते सगळे वाचवण्याचा प्रयत्न करतात, जातात, एक चाळ तोडतायत, एक रूम तोडतायत आणि आम्ही कारवाई केली म्हणून सांगतात. काल दिवसभरामध्ये कमीत कमी 8 ते 10 लोक दिवसभर ह्या ठिकाणावर सुजितकडे फेऱ्या मारत होते की तू उठ. यांनी ठरवलं रात्री हा 12 वाजेपर्यंत जर मॅनेज नाही झाला तर ह्याचा रात्रीमध्ये कार्यक्रम करायचा. परंतु आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर सांगतो की सुजित राणे आणि आमचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पदाधिकारी याचे तुम्ही केसही वाकडे करू शकत नाही आहात. तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, आमचे वरिष्ठ पदाधिकारी जे आहेत हे खूप खंबीर आहेत. सन्माननीय राजसाहेबांचा आशीर्वाद आणि राजसाहेबांचा आदेश आमच्यासाठी खूप मोठा आहे. परंतु जर सुजित राणे याच्या जीवाला जर काही धोका झाला तर त्याला सर्वस्वी जबाबदार महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सांगून न ऐकणारे संपूर्ण महानगरपालिकेचे अधिकारी संबंधित आणि त्याचबरोबर हे संपूर्ण जे सर्वे नंबर आहे ते संपूर्ण बिल्डर, या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना आमची विनंती आहे की आपण या संपूर्ण चाळी पूर्ण झोपवाव्या, सपाट कराव्या, तरच या ठिकाणी सुजित राणे उठतील. आणि तसं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. अनेक लोक कन्व्हिन्स करतात, अनेक लोक त्यांना काही लालच दाखवतात, परंतु मी पाहिलं की कोणत्याही लालसेला बळी न पडता माणूस आज न खाता पिता या ठिकाणी पडलेला आहे. आज 6 दिवस त्यांच्या छातीमध्ये आता खूप दुखतंय. प्रामुख्याने मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे की त्यांच्या छातीमध्ये खूप दुखतंय. डॉक्टरांची टीम 2 वेळा येऊन गेली, या ठिकाणी आली, पुन्हा गेल्यानंतर पुन्हा डॉक्टर आताही आलेले आहेत आणि बऱ्यापैकी त्याची चेकअप चालू आहे. परंतु हे चेकअप तुम्ही किती दिवस करणार? हे जर चेकअपच थांबवायचं असेल आणि त्याला जर सुखरूप घरी पाठवायचं असेल तर तुम्ही कारवाई करा. या ठिकाणी विभागाध्यक्ष आहेत, त्यांनाही 2 शब्द त्यांनी बोलावे आणि त्यांचंही मत काय आहे की त्यांचा जो कार्यकर्ता उपविभागाध्यक्ष आहे तोही सांगेल की त्यांच्या बाबतीमध्ये काय म्हणायचं.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी आशिष सिंग, नायगाव विभाग अध्यक्ष. आज जसं तुम्ही पाहू शकतात, बाकी खूप काही तर अहिरे साहेबांनी बोललाय तुम्हाला की माझ्या उपविभाग अध्यक्ष सुजित राणे इकडे आज जे अवस्थामध्ये पडला आहे त्याचे पूर्णपणे काय संपूर्णपणे ते जबाबदार महानगरपालिकाच आहे. चॉल बिल्डरला नंतरच बोलणार मी. हे पूर्ण महानगरपालिकाला हे जे नगरपालिका उभी आहे, सर्वात पहिला तर हे जनतेच्या पैशाने उभी आहे, सर्वांच्या टॅक्समुळे ही नगरपालिका उभी आहे. लोकांच्या कार्यासाठी इकडे एवढा मोठी इमारत बांधलाय आणि हे बांधून जर फक्त इकडे चॉल तुमचा माल आमचा हे जर चालत असेल तर त्याचा काय उपयोग आहे? तर एकतर भ्रष्ट जेवढा अधिकारी आहे विजय नळगेना तर पहिला तुम्ही निलंबित करा आणि लाईफ टाईम सारखा तुम्ही निलंबित करा. कारण कसं आहे की तुम्ही इकडून निलंबित केला आणि कुठे काय दुसऱ्या ठिकाणी जेव्हा तुम्ही ट्रान्सफर करतात तिथे पण जाऊन हेच करणार. मग असा भ्रष्ट अधिकारीला कामावर ठेवून उपयोग काय आहे? जे इकडेच्या जनतेना सोडून दुसरीकडे जाऊन जनतेच्या फसवणूक करणारच, तर त्या अधिकारीला तर कामालाच ठेवायलाच नाही पाहिजे. जे योग्य आहे, सुशिक्षित आहे, सुयोग्य आहे त्याला कामाला ठेवा आणि त्याला जनतेच्या तुम्ही कामासाठी इकडे बसले, जनतेच्या लुटायला नाही. जे तुम्हाला पहिला बोलतास परत तोच बोलतोय मी, चॉल तुमचा माल आमचा.
हे नगरपालिका आणि चॉल माफिया आणि भूमाफिया जे आहे हे त्यांचीच प्रक्रिया आहे, हे तेच करत आहे आणि हे एवढा वर्षापासून चालतो आहे. जसा तुम्ही सत्ता बदल करता तसा तुम्ही हे बदल का नाही करू शकतात? हे बदल करा, हे बंद करा, संपवा. कारण कसं आहे की आज माझ्या पदाधिकारीचा जीव धोक्यात आहे आणि जर काय माझ्या सुजित राणेला झाला, मग याच नगरपालिकेला जर धिंगाणा महाराष्ट्र निर्माण सेनाने नाही घातला तेव्हा हे बोलायचं की हे माझा शब्द आहे.
या ठिकाणी पोलीस प्रशासनालाही माझी विनंती आहे की आपण काल जे तत्परता दाखवून या ठिकाणी आपण उपस्थित राहिलात, कारण हे नशीब काल घडलं नाही आहे, पण हे आज उद्याही का घडू शकत नाही हा मोठा प्रश्न आहे. तर या बोळिंज विभागातील जे आपले जे बोळिंज पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनचे PI सन्माननीय तेंडुलकर साहेब यांना माझी कळकळीची विनंती आहे की आपण या ठिकाणी एक पोलीसमॅन देऊन किंवा पोलीसमॅन थांबणं गरजेचं आहे. हे माथेफिरू आहेत, हे कोणालाही पाठवून काहीही करू शकतात, मग त्यांना दिवस रात्र हा पाहताच येत नाही आहे, कारण त्यांना त्यांची चमडी वाचवायची आहे. आणि पोलीस प्रशासनाने खरंच याकडे जातीने लक्ष देऊन या ठिकाणी आम्हाला जोपर्यंत हे आंदोलन आहे तोपर्यंत एक पोलीसमॅन या ठिकाणी ठेवावा, एक कर्मचारी द्यावा अशी मी आपणास विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.